जय मल्हार सेनेचे प्रमुख समाजभूषण माननीय लहुजी शेवाळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि उत्तर महाराष्ट्र प्रमुख रवींद्र पवार, माजी नगरसेवक राजीव हिवराळे, दिगंबर कारंडे, माधव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत शासकीय विश्रामगृह येथे मुक्ताईनगर येथे तालुक्यातील धनगर समाज बांधवांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत मराठा समाजाला लागू करण्यात आलेले हैदराबाद गॅझेट, धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती लागू करणे, मुक्ताईनगर तालुक्यातील मेंढपाळावर दरोडे टाकणाऱ्या दरोडेखोरांवर कडक कारवाई करून मेंढपाळांच्या मालमत्ता परत मिळवून देण्यात याव्यात, या अनुषंगाने सविस्तर चर्चा करून अनेक निर्णय घेण्यात आले आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत राजकीय पक्षांनी मूळ ओबीसींना तिकीट दिलं नाही तर धनगर समाज मतदान करणार नाही, असा ठोस निर्णय सर्वानुमते घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती तात्काळ लागू कराव्यात. मेंढपाळांच्या वाड्यावर दरोडे टाकून मेंढा चोरणाऱ्या दरोडेखोरावर कडक कारवाई करून अटक करावी आणि मेंढपाळांच्या मेंढ्या तात्काळ परत मिळवून द्याव्यात. तसेच मेंढपाळ आणि त्यांच्या कुटुंबाचे जीवन असुरक्षित बनलेले असल्यामुळे त्यांना शासनाने स्वरक्षणासाठी बंदुकीचा परवाना द्यावा. या मागण्यांसाठी येत्या अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मुक्ताईनगर तहसील कार्यालयासमोर जय मल्हार सेनेच्या वतीनं भव्य धरणे आंदोलन करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणावर धनगर समाज बांधव उपस्थित होते.
महाराष्ट्रातील मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जो निर्णय घेतला त्याचा धनगर समाजावर काय परिणाम होणार? मुक्ताईनगर तालुक्यामध्ये जे, रावेर तालुक्यामध्ये, यावल तालुक्यामध्ये जे मेंढपाळांच्या वाड्यावर दरोडे पडले त्या दरोडेखोरांना तात्काळ अटक करावी, त्याच्या बाबतीत काय उपाययोजना करायच्या यासाठी आणि भारतीय घटनेनं दिलेलं धनगर समाजाचं एस टी आरक्षण सरकार कधी देणार याबाबत ठोस भूमिका घेण्यासाठी आज मुक्ताईनगर तालुक्यातील धनगर समाजाची बैठक शासकीय विश्रामगृहामध्ये घेण्यात आली. जो पक्ष मूळ ओबीसीला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तिकीट देईल त्यांनाच मतदान करणार, अन्यथा धनगर समाज मतदान करणार नाही, असा एक ठोस निर्णय आजच्या बैठकीत झाला. तसेच मेंढपाळाच्या वाड्यावर दरोडे टाकणाऱ्या दरोडेखोरावर दरोड्याचे गुन्हे दाखल करावेत आणि मेंढपाळाची मालमत्ता तात्काळ परत द्यावी आणि अनुसूचित जमातीच्या सवलती धनगर समाजाला तात्काळ लागू कराव्यात या मागणीसाठी येत्या अठरा सप्टेंबरला मुक्ताईनगर तहसील कार्यालयासमोर भव्य धरणे आंदोलन करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.